कांचन सुतार यांच्या घरी चमत्काराला कुलूप, स्वामी समर्थांचं दर्शन अघोषित कालावधीसाठी बंद. पनवेलमधील गावदेवी पाडा येथे कांचन सुतार यांच्या घरी श्री स्वामी समर्थांचा अंगारा निघाल्याबाबत अंधश्रद्धा निर्मूलन समितीने आव्हान दिलं होतं. याविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल करण्यात आली. या तक्रारीनंतर कांचन प्रेमळ सुतार यांच्या घरातील श्री स्वामी समर्थ दर्शन बंद करण्यात आलंय. आता स्वामी भक्त त्यांच्या घरी दर्शन घेऊ शकणार नाही असा फलक कांचन सुतार यांच्या घरासमोर लागलाय. काही दिवसांपूर्वी सुधाकर घरत यांच्या घरी स्वामी समर्थांचा अंगारा निघाल्याचं वृत्त सर्वत्र प्रसिद्ध झालं. त्यावर अंधश्रद्धा निर्मूलन समितीने आक्षेप घेत महाराष्ट्र जादूटोणा विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा असा अर्ज पनवेल शहर पोलीस ठाण्यात दाखल केला होता. श्री स्वामी समर्थांचे आम्हीही सेवेकरी आहोत, मात्र चमत्काराबाबत अतिशयोक्ती कोणी करत असेल तर त्यांनी तसं ते सिद्ध करावं. श्री स्वामी समर्थांचा असा चमत्कार सिद्ध करणाऱ्याला एकवीस लाख रुपयांचं बक्षीस देऊ असा दावा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या राज्य महिला सहभाग विभाग कार्यवाह आरती नाईक यांनी केला होता. त्यानंतर या प्रकाराची पोलीस प्रशासन आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीने दखल घेत त्यांच्या घरी श्री स्वामी समर्थांचं दर्शन बंद करण्यात आलंय असा फलक लावलाय. मात्र दत्त जयंती तोंडावर असताना स्वामी समर्थांचं दर्शन घेता येणार नसल्याने भाविकांमध्ये नाराजी पसरली आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.